पावसाळ्यामध्ये पावसामध्ये भिजायला आपल्या सगळ्यांनाच आवडते, पण त्यामुळे केसांवर, आपल्या स्किनवर परिणाम होतो. तसे होऊ नये म्हणून पावसाळ्यात स्किनची काळजी कशी घ्यायची याच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी जर माझ्या Saptarang या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब चॅनल. प्रथम पावसाळ्यामध्ये आपण व्हिटॅमिन सी चे प्रमाण आपल्या आहारामध्ये वाढवले पाहिजे. तसेच स्किनवर पण ते लावले पाहिजे. जसं निंबू, संत्र, ताक, दही ह्याचे प्रमाण आहारात वाढवले तर आपली स्किन चांगली राहते. तसंच त्याच्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली ठेवण्यास मदत होते. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पावसाळ्यामध्ये ग्रीन टीचा वापर केला पाहिजे. अँटीबॅक्टेरियल आहे ग्रीन टी आणि त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट पण भरपूर गुणधर्म आहे, म्हणून ग्रीन टीचा वापर आपण पावसाळ्यात केला पाहिजे. त्यामुळे सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य रोगांपासून आपले संरक्षण होते. ग्रीन टीची टी बॅग ती पिळल्यानंतर स्किनवर लावली पाहिजे, त्यामुळे आपल्या स्किनची चमक चांगल्या प्रमाणात टिकून. तसेच ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी नारळ तेल खूप महत्त्वाचे असते. नारळ तेलामुळे त्वचेची पोत सुधारते, तसेच त्वचेचा जो कोरडेपणा आहे तो कमी होतो. म्हणून नारळाच्या तेलाचे 2 थेंब घेऊन ज्यांची कोरडी स्किन आहे त्यांनी रात्री चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज. तसेच त्वचेची स्वच्छता ठेवणे गरजेचे आहे. त्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे आपण त्वचा व्यवस्थित स्वच्छ केली पाहिजे. व्यवस्थित एखाद्या फेसवॉशने चेहरा क्लीन केला पाहिजे किंवा तुम्ही क्लिन्झिंग मिल्क पण वापरू शकता. त्यानंतर स्क्रब केला पाहिजे. त्यासाठी विकतचे स्क्रब आणावे असे काही नाही, त्यासाठी आपण घरगुती स्क्रब करू शकतो. जसं ओट्स, दही मिक्स करून हलक्या हाताने चेहऱ्यावर स्क्रब केल्याने चेहऱ्याची मृत कोशिका आपल्या निघून जातील आणि नवीन स्किन येऊन चेहरा चांगल्या प्रकारे चमकेल किंवा तजेलदार होईल. पावसाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यावी? तर पावसाळ्यामध्ये पावसाच्या पाण्याने केस भिजतात, मग ते जास्त वेळ ओले ठेवू नये. तसेच पावसाळ्यामुळे, पावसातील वातावरणामुळे, हवेतील आर्द्रतेमुळे केस ड्राय आणि रुक्ष होतात. केसात बऱ्याच वेळा डॅन्ड्रफ होतो, मग तसे होऊ नये म्हणून आपण केसांची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आवळा, रिठा, शिकेकाई ह्या आयुर्वेदिक गोष्टींचा वापर केला पाहिजे. केसांमध्ये जर खूप जास्त प्रमाणात कोंडा असेल तर तुम्ही मेथी पावडर दह्यामध्ये मिक्स करून रात्रभर ती लोखंडाच्या कढईत ठेवून द्यायची आणि सकाळी उठल्यावर ते अर्धा ते 1 तास आपल्या केसांच्या मुळाशी लावायची आहे. नंतर केस धुवून टाकायचे. त्यामुळे केसातील कोंडा नक्कीच जातो. हप्त्यातनं एकदा जरी आपण हा उपाय केला तर 2 ते 3 वीकमध्ये आपल्या केसातील कोंडा नाहीसा होतो. केसांच्या कोंड्यासाठी हा रामबाण उपाय आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सूट होईल तसा शॅम्पू आणि कंडिशनर वापरणे गरजेचे आहे. तसेच केस खूप जर ड्राय आणि रुक्ष होत असतील तर केसांना खोबरेल तेल थोडे कोमट करून केसांच्या मुळाशी मसाज द्या. नंतर 15 ते 20 मिनिटांनंतर केस धुवून टाका. अशा प्रकारे आपण केसांची काळजी घेतली पाहिजे. जर पावसात केस भिजले असतील तर ते ओले ओले न विंचरता ते व्यवस्थित टॉवेलने हलक्या हाताने पुसायचे आहे. जोरजोरात पुसले तर ते तुटतात, ताणले जातात. तसे होऊ नये म्हणून अगदी कॉटनच्या ओढणीने किंवा कॉटनच्या टावेलने तुम्ही हलक्या हाताने केस पुसायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पावसाळ्यात आपल्या स्किनची आणि केसांची काळजी घेतली तर नक्कीच पावसाळा तुम्हाला सुखद जाईल आणि तुमची चेहरा आणि स्किन दोन्ही चांगले राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.